मंडळी, जेव्हा एखादा चित्रपट आपल्या समोर येतो तेव्हा त्या चित्रपटातले अभिनेते, लेखक, दिग्दर्शक यांची एक टीम आपल्या समोर उभी राहते. पण बऱ्याचदा असं असतं ना की तो चित्रपट किंवा ती कलाकृती घडत असताना बरंच काही पडद्यामागे घडून गेलेलं असतं. त्या चित्रपटाच्या प्रसववेदना सुरू असताना बरीच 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 माणसं त्याच्याशी निगडीत असतात, मात्र होतं काहीतरी भलतंच. आज आपण अशाच एका चित्रपटाविषयी बोलणार आहोत जो चित्रपट आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, 70च्या दशकातला अँग्री यंग मॅन अमिताभचा सुपरहिट ठरलेला चित्रपट म्हणजेच त्रिशूल. आता आपण म्हणाल की जर त्रिशूल पिक्चर आहे, सलीम जावेदचा पिक्चर आहे, यश चोप्रांचा पिक्चर आहे, तर त्यात अमिताभ आणि यश चोप्रा असणं हे तर अध्याहृत आहे नाही का? पण मंडळी, तसं नव्हतं. त्या अमिताभ युगाच्या लाटेमध्ये सुद्धा सलीम जावेद यांच्या मनात काही वेगळी कास्ट होती. अगदी अभिनेतेच नाही तर निर्माता, दिग्दर्शक म्हणून सुद्धा त्यांच्या डोक्यात वेगळा विचार होता, पण तो झाला नाही आणि जे झालं ते आपल्या समोर आहे. ते म्हणतात ना, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, तशीच काहीशी कथा त्रिशूल चित्रपटाबाबत घडली. कारण त्रिशूल चित्रपटाची कथा मूळची ज्या व्यक्तीशी निगडीत होती ती व्यक्ती नंतर या चित्रपटाशी संपर्क ठेवेनाशी झाली, त्याला संपर्क तुटला आणि अनेक लोक ज्यांना हा चित्रपट करायचा होता ते लोक सुद्धा चित्रपटापासून बाजूला झाले. मंडळी, आपल्याला आश्चर्य वाटेल, त्रिशूल हा पिक्चर जितेंद्र यांना करायचा होता, राजेंद्र कुमार यांना करायचा होता आणि नुसतं अभिनेता म्हणून नाही तर निर्माता म्हणून सुद्धा. मग असं काय झालं की हे सगळे लोक बाजूला गेले आणि त्रिशूल आपल्याला दिसतोय तसा दिसला? ऐकूया सिनेमा नामाच्या आजच्या भागामध्ये. नमस्कार मंडळी, मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो आपलं लाडकं युट्यूब चॅनल समर्थमध्ये. मंडळी, 1978 सालचा चित्रपट आहे, पण ही कथा सुरू होते 1960 साली. आणि म्हटलं तर ह्या कथेमागचा न दिसलेला नायक आहे दुलाल गुहा. दुलाल गुहा हे हिंदी चित्रपट सृष्टीतले त्या काळातले एक प्रथितयश असे दिग्दर्शक. 1960 साली दुलाल गुहा यांना RC Kumar यांनी एका चित्रपटासाठी साईन केलं. RC Kumar हे निर्माते होते आणि गुहा त्या चित्रपटाचं दिग्दर्शन करणार होते. धर्मेंद्र त्या चित्रपटात असणार होते. चित्रपटाचं नाव होतं बिन मांगे मोती. आणि झालं असं की काही काळानंतर ह्या चित्रपट बंद करावा लागला. याचं कारण त्या चित्रपटाची कथा जी होती ती दिल एक मंदिर आणि फूल और पत्थर यांच्याशी कुठेतरी मेळ खाणारी होती असं वाटलं, त्यामुळे हा चित्रपट पुढे जाऊ शकला नाही. आता झालं असं होतं की दुलाल गुहा यांनी RC Kumar यांच्याकडून सायनिंग अमाऊंट घेतली होती. त्या अमाऊंटच्या बदल्यात दुलाल गुहा यांनी कुमार यांना एक कथा दिली. ती कथा अशी होती की एक पुरुष एक स्त्री एकमेकांच्या जवळ येतात, त्यांच्यात प्रेम होतं आणि त्या प्रेमसंबंधातून त्यांना अपत्य होतं, त्यांना मूल होतं. मात्र त्या मुलाची जबाबदारी घेण्यास तो पुरुष नकार देतो आणि निघून जातो. आणि मग ती स्त्री त्या मुलाला वाढवते आणि मग तो मुलगा मोठा झाल्यावर त्याला सांगते की तुझा बाप अमका तमका आहे, तू त्याचा अनौरस पुत्र आहेस. आणि हे कळल्यावर तो मुलगा बापाचा बदला घ्यायला निघून जातो.
हे कथासूत्र अगदी त्रिशूल सारखं आहे की नाही? अर्थात ही कथा दुलाल गुहा यांनी आरसी कुमार यांना सांगितली आणि आरसी कुमार यांनी त्यावेळीच त्यावर पिक्चर बनवला होता, त्याचं नाव होतं इज्जत. याच्यानंतर जे जे कथासूत्र आहे इज्जतचं ते वेगळं आहे, मात्र बेसिक प्लॉट सेम आहे. आता ही गोष्ट झाली 1960ची. हा बेसिक प्लॉट डोक्यात ठेवून सलीम जावेद यांनी त्रिशूल स्क्रिप्ट लिहिली, ज्याचा नंतरचा भाग हा पूर्ण वेगळा आहे इज्जतपेक्षा. 1976 साली ही स्क्रिप्ट पूर्ण झाली आणि 76 साली ही स्क्रिप्ट सलीम जावेद यांनी जितेंद्र यांना ऐकवली. आता बघा हा, अमिताभ युग चालू आहे, अमिताभचा शोले दिवार येऊन गेलेला आहे, सलीम जावेद अमिताभ यांचं इतकं घट्ट नातं निर्माण झालेलं आहे, तरीही ही स्क्रिप्ट सलीम जावेद यांनी जितेंद्रांना का बरं ऐकवली असेल? काही कारण असतील, त्यांनी ऐकवली, जितेंद्र यांना ती स्क्रिप्ट आवडली. ओके, आता इथे मी थोडासा थांबतो आणि दुलाल गुहांकडे पुन्हा जातो. बघा, दुलाल गुहांकडे जितेंद्र असा प्रस्ताव घेऊन आले की मी एक कथा प्रोड्यूस करणार आहे, मी निर्माता बनणार आहे आणि तुम्ही तिचं दिग्दर्शन करायचं. दुलाल गुहा ओके म्हणाले आणि ह्यावेळी दुलाल गुहा आणि जितेंद्र यांच्यात कथेविषयी कुठलीही चर्चा झाली नाही, त्यामुळे दुलाल गुहांना माहित नव्हतं कुठली कथा आहे. काही काळानंतर दुलाल गुहा यांच्याकडे राजेंद्र कुमार असा प्रस्ताव घेऊन आले की मी एक पिक्चर प्रोड्यूस करतोय, तुम्ही तो पिक्चर दिग्दर्शित करायचा. गुहा ओके म्हणाले आणि ह्यावेळी मात्र राजेंद्र कुमार यांनी त्रिशूलची कथा त्यांना ऐकवली. तेव्हा गुहांना ती कथा आवडली, ते ओके म्हणाले. यानंतर काही काळाने सलीम जावेद, जितेंद्र आणि दुलाल गुहा चर्चेला बसले आणि जशी जशी जितेंद्र यांनी ती कथा सांगायला सुरुवात केली तसं तसं दुलाल गुहा यांना कळलं, अरे ही तर त्रिशूलची कथा आहे. तेव्हा दुलाल गुहा लगेच असं म्हणाले की तुम्ही मला जी स्क्रिप्ट सांगताय ना ती एक्झॅक्ट स्क्रिप्ट घेऊन राजेंद्र कुमार माझ्याकडे आलेले आहेत, त्यांना पण यावर पिक्चर करायचा आहे. झालं, आता आली अडचण. त्या मीटिंगमध्ये त्याच क्षणी राजेंद्र कुमार यांना सुद्धा आमंत्रण दिलं गेलं. राजेंद्र कुमार आले आणि मग राजेंद्र कुमार आणि जितेंद्र यांच्यात वाद सुरू झाला की ही स्क्रिप्ट कोणी प्रोड्यूस करायची. जितेंद्र म्हणतात मी करणार, राजेंद्र कुमार म्हणतात मी करणार. आता इथे एक प्रश्न निर्माण होतो की ही स्क्रिप्ट सलीम जावेद यांची, मग दोघांकडे गेली कशी? कदाचित त्यांनी ती जितेंद्रला ऐकवली असेल आणि त्यानंतर त्यांना असं वाटलं असेल की आपण राजेंद्र कुमार यांच्याशी संपर्क साधावा, माहित नाही. पण दोघांनाही ती स्क्रिप्ट आवडली आणि दोघंही एका क्षणी ती स्क्रिप्ट करायला हटून बसले होते. झालं. आणि योगायोग बघा, दोघंही ती स्क्रिप्ट घेऊन दुलाल गुहांकडे आले. याचं कारण कुठेतरी दोघांनाही माहिती होतं की इज्जतची मूळ कहाणी ही दुलाल गुहांची होती. आणि हे दोघे भांडायला लागले, हमरी तुमरीवर आले. आता वाद खूप विकोपाला जायला लागला. तेव्हा यावर तोड म्हणून दुलाल गुहा यांनीच म्हटलं, मी हा चित्रपट करणार नाही. त्यांनी हात वर केले. झालं. त्या क्षणी दुलाल गुहा यांनी जितेंद्र यांच्याकडून शायनिंग अमाऊंट घेतली होती, ती अमाऊंट त्यांनी त्यांना परत केली. आणि हे म्हटल्यावर जितेंद्र यांचा सुद्धा इंटरेस्ट संपला. ते म्हणाले मी नाही फिल्म करणार. आणि राजेंद्र कुमार सुद्धा म्हणाले मला या पिक्चर नाही करायचा. असं होऊन या चित्रपटाशी मूळते संबंधित असले हे तिघही लोक, दुलाल गुहा, जितेंद्र आणि राजेंद्र कुमार, तिघही बाजूला झाले. आणि मग सलीम जावेद यांच्याकडे कदाचित पर्याय उरला नसेल. आपले नेहमीचे यशस्वी अभिनेते आणि दिग्दर्शक आणि निर्माते अमिताभ बच्चन, यश चोप्रा आणि गुलशन राय. मग सलीम जावेद हे त्यांच्याकडे गेले आणि मग तो पिक्चर बनला आणि रेस्ट is history.
जी रेस्ट हिस्ट्री आहे त्रिशूल चित्रपटाची ती आपण पुढच्या कुठल्या तरी भागात नक्की ऐकू. परंतु एक प्रकारे हे त्रिशूलचं BTS आहे, बिहाइंड the scenes आहे, काय काय खळबळ चालली होती आणि जवळजवळ 16 वर्ष हे टर्मोइल सुरू होतं, 1960 ते 1976. त्यानंतर आपल्याला त्रिशूल दिसतोय तसा दिसला. ही घुसळण, ही गंमत, ही पडद्यामागची गंमत आपल्याला मंडळी आवडली असेल तर आमच्या Sumearth YouTube चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण अशा विविध न ऐकलेल्या गोष्टी, त्यातल्या गोष्टींमागच्या गोष्टी, त्यांचे किस्से, आठवणी आम्ही आमच्यासमोर घेऊन येतोय आमच्या Sumearth चॅनलमध्ये. आमच्या फेसबुक आणि इन्स्टा पेजला सुद्धा जरूर फॉलो करा. आणि हो, या पृथ्वीवरचे जे चांगलं आहे ते सगळं वेचून तुमच्यासमोर सादर करण्याचा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे Sumearth. नमस्कार.